आज केला बघा मनसोक्त आराम. यांची पण किरकिर नव्हती ना काय नाही. हा हा हा, यांची पण किरकिर नव्हती, काय नव्हती, लाईट नव्हती, त्यामुळं टीव्हीचा आवाज नव्हता, सगळं शांत. ही गेलती कुठं तिकडं ब्लाऊज वगैरे काही टाकाय, तिकडंच गुंग झालेली. मग त्यामुळं मला लई टाईम भेटला, असा झोपलो निवांत. हिनं आंबे वगैरे फोडून टाकलेत, लोणचं टाकायचे हे आपल्या मीठ आणि हळदचे. त्यात मसाला काही टाकू नको हा, फक्त तू म्हणजे झालं. कडक करणार आहे तिला होय. हा
माझा
थांब थांब थांब,
यो धुडचं या.
तिनं लाद्या साफ करून घेतल्यात आताच. आणि ती पोरगी आमची त्रिशा पळत्यामध्ये. या मग लोणचं खायला ये म्हणलं माय, लोणचं खायला. त्या दिवशी ते नाही का आपण बनवलेला, ये म्हणलं माय. काय ग, काय खायला काय बनवत होती तू? पहिल्यांदा व्हिडिओ केला बघ मी तसा.
मास.
नाही माशाचं नाही, त्याच्या आधी
मला माहित नाही. उद्या.
चपाती. चपाती ग. का रडती ती? काय अगं ती काय करती, तिच्या हातात खेळण्याच्या वस्तू काय असल्या आणि दुसऱ्यानं घेतल्या तर रडती.
यो बो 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 बो. हेट सोड, हेट सोड.
त्याचा मी आमच्या माझ्या पुतणीचा म्हणजे भावाचा नातू आहे सख्या भावाच्या पोरीचा पोरगा. तर ती कोण आहे? त्याची मावशी. तुझी मावशी तुझ्याहून बारकी आहे रे ऋषी. तुझी माव आहे, माव. मावला उचलून न्यायला काकेत बसून. तो पण बारका आहे, त्याला तिला उचलून घ्यायला मावशी लागते तिची. हे का सोडलंय ग? हा काय लागे ना, हवा येईना म्हणून. अगं पण ते बरा बरा दिसतोय म्हणा असा हवा हव्याचा ठीक आहे. नाही केलं यांनी असं कधी केलंय पण एवढं कधी फिट केलंस? मी कुठं होतो आत्ता? बरं आता खाली होता ना, पण मी आत्ता गेलो इथून. मग 2 मिनिटात कुठलं तोडून फोडून टाकली तू. हे काय म्हणली हिच्या भावांना काय तर काय म्हणली का तू? बोलली बघ मी माणसाला पण तोडून पण टाकते आणि जोडून पण टाकते. काय विषय झालता तेव्हा? हम्म?
शेगडी जोडली.
शेगडी जोडत असताना तो बोलला, तू बाई असून शेगडी जोडती. ही काय म्हणते, माझ्या नादाला लागू नको, मी माणसं पण तोडून पण टाकते आणि जोडून पण टाकते. कसं माणसाला जोडणार परत तोडल्याच्या नंतर? माणूस मरून जातो तोडला की. गेली त्रिशा तिकडं खेळायला लागली, नाहीतर व्हिडिओ तसं हा परायतो. बाबा आले, म्हणे पाणी पाजलं काय गुरांना? पाजलेलं. नाहीतर मग अशी बडबड केली असती त्यांनी, किटकिट किटकिट किटकिट.
पाणी मग पराने येत थम पराय काय पाणी.
आबे रोण्या मनाऱ्या परायचा नाही. इकडं बघा, कुठं गेले आले, कुठं फिरून आले आले, काय खायला आणलेलं द्या इकडं. <laughs> काय आणलंय खायला? दुसरा डाकू आला आता, दाखव. टिंग टिंग. काय आणला तू? गाडी? बारक्या बारक्या ट्रॅक्टर वाजवे रो. आ ह्याला फक्त माझी भाषा समजते आणि मला ह्याची का नाही रे प्रेम.
येन का घाली पण
आवर चिकला तिकली का नवरा चिकला येऊ
हळद घालले रो ना.
आवरा चिकला मध्ये का?
आलदा मग.
पुण्याला राहत्यात त्यांनी. JCB आणलाय त्यानं. काय कोणता प्रकार आहे रे तुझा? आवरा चिकला तिकली की. त्यांनी पुण्याला राहत्यात, मग आत्ता आलेत त्यांनी सुट्टी तिकडं, म्हणजे काय कार्यक्रम वगैरे असतात तिकडं. पकड ससा घावला, बघ पकडला शेवटी. पळतो तो, माणसं त्याला घ्यायला गेले तर उलट दिशेनं पळतो. आता निवांतच बसले, भूक लागली मला.
म्हणून तर भूक परबत खात तो चार पाच.
बघ त्यांनी तर म्हणतात मी सकाळी 4 घास खाल्लाय, मग दुपारी कोणी अडवलं होतं काय?
आहेस की तांबडं बहीण कारण काय की जेवारी आणि पाणी परा.
हे यांनी सोडलं पण हे पडदा बरं आहे, त्यांनी बरं म्हटल्यानंतर बरं आहे. आता तो तसाच ठेवायचा मग. हा काल का परवा निमवारुताईनं कमेंट केलेली, तू दादाकडं असला गोरा दिसतो आणि इकडं आला घरी गावाकडं पाक काळा ओढू दिसतो. <laughs> काळा ओढू. अहो ताई इकडं ऊन असतंय आपल्याकडं, तिकडं पण ऊन असतंयच, पण शेवटी कसं आहे घरात खूप जमीन आसमानचा फरक आहे ना. मग तिथं जरा आपण <laughs> तू पण वडी बा एक फेक र, एक फेक.
वड्डू. आता कान पाचा.
तेव्हा आंब्याचं ते फोडलेला खाऊ वाटायला लागला.
ना वाटी.
टाक.
मग आता हाते
सगळे ना.
बापू आलडा आलडा तो म्हटलं.
काय दुखायलंय तुझं? आंबट आहे का? वाळू कसं कसं घालणार आहे नेमकं? वाळवणार आहे त्याला कसं कडक?
येन घालणे.
आणि पुन्हा काय मीठ आणि हळदच टाक, दुसरा तस त्या काय त्या टाकू नको.
घालणे. हळदी निवड घालणे डेरात होता वर माहीत चळशी.
तेल वगैरे तसलं. आपला डेरा आहे ना तिथं तो. काय होतंय ग तुला?
गप्प नाही.
काय होतंय इथं असं केलं की? काय डोकं दुखायलंय?
27.
बघा, डोकं दुखायलंय म्हणे. बायांचं डोकं इथं असतंय, यावरनं सिद्ध झालं. इथं असं केलं की डोकं दुखायलंय.
मला
बायांचा मेंदू इथं.
कधी बोले पर हस नाही आव. पण बोलच गमते ती काही.
काय नवऱ्या नवरीवाणी करायली.
उद्या डेरात हो.
कधी कुणी डेरा माब व काही हळद निवळ घाले काय कुळे आंबाच काय.
मराठीत, मराठीत ट्रान्सलेट मराठी लँग्वेज.
येत नाही मला मराठी.
तुला इंग्लिशमध्ये सांगू?
तुम्ही तर म्हणता मराठी येत नाही.
I love you.
खायला दोन थोडे गप्प.
त्या शब्दाचा अर्थ काय होता?
मला माहित नाही. गप्प.
सांग की, बोल.
गप्प नाही मग बेशत माल मातो होऊन खरो खरो.
तेव्हा बघा, मातो म्हणजे डोक्याला म्हणतात. अगं मराठीत बोलत जा, तिकडं कन्फ्यूज होतील. मातो म्हणजे डोक्याला म्हणतात. इथं हात लावला की डोकं दुखतंय म्हणते.
आता दुक्यान काय हेच का?
अगं काय कोणत्या भाषेत बोलायली समजत आहे काय पुन्हा त्यांना? हा? ए.
काय आणठय?
<laughs> वाकडा दाखवते काय मशे मला. म्हैस कुठली?
कुठले का असाना पण मी इथलीच म्हैस आहे की.
इथलीच आहे.
उगाच म्हशी
पोरं कुठं गेले? हं?
मला माहित नाही, मी तिकडे गेलते.
इथं आत्ता होते थोड्या वेळापूर्वी. कोण आहे ग तो? हा, कोण आहे तो?
दत्त आहे वाटतंय ते. आंबे पाडायले ते.
हम्म, हम्म, हम्म. पिकले ते?
हं.